गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि तुम्हाला निसर्गाचा अद्भुत असा चमत्कार दाखवतोय, बघू शकता संपूर्ण आकाश असा लाल झालेला आहे पूर्ण. आम्ही काढलाय तिकीट आणि बघू शकता आपली सर्व पोरं चालल्यात आता कैलास टेम्पलच्या दिशेने. हा स्तंभ आणि हा स्तंभ, तुम्ही एवढे दिवस जो बघता 20 रुपयाच्या नोटीवर जो स्तंभ आहे ना, लक्षात ठेव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय ते म्हणजे डायरेक्ट चाळीसगाव, म्हणजे जो आपल्या धुळेच्या पुढे चाळीसगाव लागतो तिकडे, कारण की आपला गणेश भाऊ आपल्या ब्लॉगमध्ये असतो, तुम्ही बघितलाच असेल नेहमी, त्याचं लग्न आहे ते उतरण चाळीसगावला. सो आम्ही सर्वजण चाललोय तिकडे. तर आपली पब्लिक दाखवतो तुम्हाला पहिला कोण कोण आहे पब्लिक ते. ही गाडी घेतली प्रथमेशची, इथं राहुल आहे. ए का रे खानदेश ना, हे दोघं खानदेशचे, यांच्या गावाला चाललोय आम्ही.
जय खानदेश.
का रे खानदेश बोलल्यावर का रे राग येतो तुला?
खानदेश असतो, खानदेश, खानदेश नाही,
खानदेश का? ओके. तर मी काय सांगतो, आज आता तुमच्या गावाला चाललो तर सोयपाणी कराल ना आमची?
हो, तसं पण माझा बर्थडे आहे, मी 2000 देईन तुम्हाला.
अरे हा, आजचा बर्थडे 12 तारखेला.
मी 2000 देईन.
आणि हो प्रतीक,
चल ना मग घेता मेडिकल माशा तोले चल ना मेडिकल तो नवीन
आणि हो सूरज आणि प्रथमेश ऑल टाइम ड्रायव्हर. आता आम्हाला टेन्शन नाही भाई, एनर्जी एकत्र कर.
मग जाम दिवसा जेव चल. ए
गणपती बाप्पा मोरया.
ए पण गाडी, ए गाडी कोण चालवणार माहिती ना एक्सप्रेसला?
मंगल मूर्ती मोरया. गाडी मला चालवायला पाहिजे.
नंतर समृद्धी वर्ष चालवणार.
समृद्धीला. समृद्धीसाठी स्पेशल ड्रायव्हर ठेवला आम्ही सूरज भोईरला. चला आपण निघूया आता पटापट इकडनं, म्हणजे आपल्याला जायला जवळजवळ 8 तासाची आपली पूर्ण जर्नी होणार आहे. तर याच्या पण आम्ही सिरीज बनवणार आहोत गणेशच्या लग्नाच्या, तर बघायला विसरू नका, कारण की आम्ही जे जे जालन्याच्या बाजूला जे जे प्रेक्षणीय स्थळ आहेत, म्हणजे जे बघण्यासारखे स्थळ आहेत ते पण दाखवणार आहोत तुम्ही. त्याच्यात म्हणजे ghrishneshwer jyotirling असेल किंवा वेरूळ लेणी ते पण बघणार आहोत. सो ब्लॉगवर कंटिन्यू राहा, भेटू तुम्हाला पुढे. पोरांचे काही शॉपिंग आपले खपतच नाही. फेसवॉश घेतान, ब्रश घेतान, पाण्याच्या बाटल्या घेतान. रात्रीचे वाजल्यान एक आपले मेडिकलवाल्याला उडवले, महाराजा मेडिकलवाला आपला.
तरी फ्रीजचे गॅस चालवले बघ, तो लावजा.
हे फ्रीज
नाणे
मेडिकल आपलाच आहे भाई, पाहिजे त्या घेऊ शकता आपण.
कमेंट मध्ये दोन शिव्या आशिष साठी खास. लय लेट केलाय त्यांनी.
<laughs> नंतर सांग, नंतर सांग काय केलं ते. हे बघा जेलमधला कैदी तुम्ही.
प्रत्येक प्रत्येक ग्रुपमध्ये एक मित्र असतो, त्याच्यामुळे लेट होतो, तो मी आहे.
दिसतोय का? दिसतोय का?
<laughs> मग
लाईटी लावून
बघा, लाज पण नाही वाटत, लाज पण नाही वाटत
त्याचा शिव्या पण ऐकतो तू सर्वांच्या.
आता शिव्या तर ऐकायला लागतं, आता काय
सांगायला.
हे आशिष गोरा दिसायला लागला यार.
करणार.
दिसला.
आंघोळ करून आलोय ना, आंघोळ करून आलोय
दिसला ग बाई, दिसला
ए
मी आणि विकास.
दिसला.
चंद्र चमकतोय बघ ना कसा.
विकास भावा, गणेश भाऊचं लग्न आहे तर तुला कसं वाटतंय?
तीच काय काय बोललाय?
गणेश भाऊ सोय करेल का नाही?
गणेश
<laughs>
किती टक्के विश्वास आहे?
विश्वास तर नाही राहिला आता का
गाईस, आमचा हा पूर्ण व्लॉग याच्यावरच आहे ना की गण्याने आमची किती काय काय वाट लावली. विचार करा जेव्हापासून
अजूनपर्यंत फोन उचलला नाही. आम्ही निघालोय, अजूनपर्यंत फोन उचलला नाही.
हो.
मेसेज केलाय त्याला, आम्ही निघालोय, जर झोपायची तरी सोय कर सकाळी सकाळी. आता बघू काय होतं सकाळी गेल्यावर. ए रेशनवाल्याकडून गोण्या आणल्यात ना झोपायला?
नाही, चावल बिल नाही घेतल्या काय, फक्त टोप मसाला वगैरे घेतलाय.
गोण्या गोण्या रेशनवाल्याच्या गोण्या.
आमची प्लॅनिंग बघा सर्व.
तिकडं तिकडं बघ.
ए गाय चलो बे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया, भारत माता की
जय बजरंग बली
जय.
वंदे.
की जय.
आता पोहोचलो आम्ही ते मानपाडा पोलीस स्टेशनच्या इकडं आणि इकडं डिझेल फिल करतोय पूर्ण. भाई कितने का तेल डलवा रहे हो?
400 किलोमीटर फुल फुल भाई, अपने पास इतना पैसा है ना, रखने के लिए जगह नहीं है.
ताकि हाँ ना, ये देखो पैसे का गड्डी इतना नुसते बाटलीच बाटल्या आहेत.
जिधर भाई ये मत दिखा यार,
आणि हे बाटलीवाला
स्पॉन्सर स्पॉन्सर
याची किंमत पाकिस्तानला विचारा.
जिधर हाथ डालोगे उधर पैसा निकलेगा. इधर आलू है
आशिष
बोल ना भाऊ,
भाई.
पैसे दे ना भाई.
आम्ही वॉच बी आता सोन्याचं घातलं ना, दाखवू तुला.
अशी तुझी वॉच दे.
दाखव
दाखव.
जेव्हा देखा वॉच दाखवता.
अरे
सेठ, पैसा दो ना सेठ,
पैसा बाद में देगा.
बाद में देगा ना. आम्ही पोहोचलो आता कसारा घाटाच्या जस्ट थोडा अगोदर आणि बघू शकता आम्ही थांबल्या, ब्रेक घेतला एक छोटासा, कारण की आपल्या पोरांना भूक लागले सर्वांना. आम्ही चाललो खानदेशला आणि खानदेशचं जेवायला तुम्ही बघाल ना एवढा भारी असतं ना का बाबा पार निस्ती तुम्हाला कांद्याची चटणी आणि वांग्याची भाजीच खायला भेटेल. ह्यो यांचा गाव
वरण भात, वरण भात, वांग्याची भाजी, कांद्याची भाजी, अजून बट्टे बट्टे आणि बुंदी, बुंदी लाडू पेढा असतो अजून.
आणि बुंदी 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 आणि बट्टे.
आपण तुला वापरायला काढणार
याला भूक लागले.
बट्टे.
ए तो चिंगा कुठे गेला?
त्यानं वास येतो म्हणून मी
तर आता मस्त आम्ही जेवतोय इथं, जेवायला आणले. आईने बटाट्याची भाजी बनवून दिली मस्त परत. आणि हे काय जवल्याची चटणी आहे आणि परत प्रथमेशने चिकन आणि बिर्याणी पण आणले बहुतेक. आता मस्त आम्ही जेवू इकडं आणि मग आपला पुढचा प्रवास जो गणेशच्या लग्नाचा आहे, ही जी आपली सिरीज आहे गणेशच्या लग्नाची, तर ही सिरीज आपण पुढे कंटिन्यू ठेवणार आहोत. आशिष, आशिष इकडे ना भाई. गण्याने आपल्याला प्रवासासाठी खूप मदत केलेली आहे असं ऐकलंय मी.
खूप मदत केली, खूप मदत केली बाबा. तुम्ही ऐकाल तर तुम्हाला कॅल्क्युलेशन ऐकाल ना, कॅल्क्युलेशन ऐकाल तर माराल पार.
हात जोड, हात जोड, हात जोड. आम्ही गण्याचं लग्न आहे म्हणून चाललोय, आमच्या मित्राचं लग्न आहे म्हणून चाललोय, नाही तर गण्यासारख्या पोराच्या आयुष्यात कधी लग्नात आम्ही गेलो नसतो.
एवढ्या लांब चाल 400 किलोमीटर चाललंय, पण पर पर्सन 300 रुपये पण येत नाही आम्हाला. एवढी मदत केली गण्याने, एवढी सोय.
ऍक्च्युली सर्व पोरं येणार होती, 12 पोरं येणार होती, पण गणेश बोलला की भाई माझ्याकडे 4,000 रुपये आहेत, मी तुम्हाला एवढीच मदत करू शकतो, मग तुम्ही यायचं तर बघा असं बोलला. तर काय बोलणार बरं, जाऊ दे, आपला खास मित्र आहे तर आम्हाला या जाणं भागत होता.
विकास कुठे गेला? विकास
चिकन मुनिया.
प्रथमेशचं चिकन बिर्याणी इथं जवला आहे.
रे बाबा.
आणि हे तू व्हेज खाणार आहे का?
नाही, नॉनव्हेज शेर घास नाही खाता.
मग मला कशाला व्हेज आणायला लावला रे?
यांच्याकडे अशी.
किती येडा आहे म्हणजे मला येड्यासारखा यांनी
चिंगा, तू खाशील ना? ऑलराऊंडर. मी व्हेज खाणार होतो, मी व्हेज खाणार होतो यार,
फुकटची भाजी आणायला लावली माहिती आहे का मला?
मी खातो ना.
पण बरोबर नाही वाटत व्हेज खायला. तुम्ही सर्व चिकन.
ठीक आहे, आशिष भाऊ खाईल आपला एकटा बटाट्याची भाजी खाईल. कसे तुटून पडलात, कसे तुटून पडलात. अजून आपल्याला बराच लांबचा पल्ला काढायचा आहे. आशिष सरदार, आशिष राव, आपल्याला तर अजून खूप लांब जायचं आहे.
जाऊया जाऊया.
आपला घोडा अजून दमणार नाही. आत्ताशी आपला घोडा 60 मैलांचा अंतर पार केलं आहे. आणि आपले काय ते
कोणता कोणता अंतर महिलांचा?
मैल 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 बोलतात. आणि यो कोण आहे माहित आहे ना, काय बोलतात रे त्याला? पार्थ.
पार्थ रथ निकालो, गणेश की बायको को लाने जाना है.
हा रथ निकालो पार्थ, यो आमचा रथ आहे तिथं. गणेश और गणेश के बायको को लाने के लिए जाने का है. और इधर चिंगेश देखिए, चिंगेश कैसे चिकन खा रहा है मस्त पैकी. चिंगेश इधर ये चिंगाची बॉडी दिसते रे.
काय बॉडी.
ट्रायसेप्स असं काय बसलंय चुत्या?
Cut cut cut. आम्ही बिर्याणी खाता मस्त, बिर्याणी आणि चिकन आणि बटाट्याची भाजी. आता आहोत आम्ही कसारा घाटात. आणि यो यो ट्रकवाला दिसतो का तुम्हाला? हे दलिद्राचे मुला. आम्ही जवळजवळ अर्धा तास या ट्रॅफिक मध्ये फसून बसलेलो इथं घाटामध्ये. आणि सर्व जागे होतो आम्ही, सर्व जागे होतो, कोणीच झोपला नाहीये. आणि आताशी विचार करा, आम्ही 1 वाजता निघलो आणि 4:15 वाजल्यात, म्हणजे जवळजवळ आम्हाला 3 तास झालेत निघून.
येऊ का थांबले आता? त्याची लिंक तुटले.
त्याला कट कट मारायला नसेल भेटत आता. हे बघा,
त्याची लिंक तोडले मग असे.
तो बघ उसका लिंक तुटलंय. देखो यो बा, यो बा कसा वाकरा झाले रे यो.
एअर भरतो तो आता. कोण एअर भरता?
हे यो फांगडा बा कसा, याच्या मुलं सगळं वाटवला झाले.
आता आपला रोड गणपती बाप्पा मोरया.
अशोक म्हणून अशोकच्या गाड्या घेऊ नका.
अशोक लेलँड.
अशोक लेलँडच्या गाड्या एकदम फडतूस आहेत. तर गाईज, तुम्ही कृपया करून ट्रक घ्यायचा विचार करत असाल तर ही गाडी नका घेऊ. आणि आपला रोड आता मस्त एकदम सुसळ, आपण जाऊया. आपल्याला लवकरच समृद्धी महामार्ग लागणार आहे आणि तेव्हा आपला ड्रायव्हर पण चेंज होणार आहे बहुतेक तरी.
बहुतेक म्हणजे 101%.
15 मिनिटं झालेत, आम्ही समृद्धी महामार्गाला लागलोय आणि बघू शकता किती भारी असा नजारा आहे समृद्धी महामार्गाचा. आणि प्रथमेश भाऊ एकटाच बिचारा ड्रायव्हिंग करतोय. आणि तुझ्या जोडीची माणसं रे,
झोपी गेली यार ती तर.
माणसं फासवली बघा. आशिष पण झोपला, चिंगा पण झोपला, प्रतीक पण झोपला.
जोश मध्ये आलेले, जोशच हरवलं सगळा त्यांचा.
आणि अजून आम्हाला बरंच जायचं आहे. जवळजवळ अजून 4 तासाची ड्रायव्हिंग बाकी आहे आमची. आता आम्ही पोचू गोटीला. ॲक्च्युली जास्त व्हिडिओ नाही बघितली, बनवली. आता समृद्धी लागला तेव्हा जरा व्हिडिओ बनवलेत, कारण की समृद्धी महामार्ग असला ना का जरा रिलॅक्स वाटतं एकदम. एक रस्ता अजून दाखवत होता, तो म्हणजे नाशिकचा जो धुळे नाशिक तो जो जुना महामार्ग होता तिकडनं, पण तो खूप तो कसा 2 लेनचाच रस्ता आणि हा कसा सिंगल वे ट्रिपल लेनचा रस्ता. आणि कसा वन वेने निघला, एकदा पाचवा घेर टाक कुठं काढायलाच नको. आणि खूप भारी मजा येते या समृद्धी महामार्गाला गाडी चालवायला. आणि आता आम्ही एक्झिट होणार ते जालनाला आणि तिथं काही प्लेसेस आहेत ते बघणार आहोत. सो बघूया आता किती वाजता पोहोचतो आम्ही तिथे. तर. इथं वलवत. कधीचा नारद मी आशिषच्या झापड मारली, आशिषने चिंगाची झापड मारली, चिंगानी उलटी बॉटल फेकून दिली. तुझे मारू का झापड? तर मित्रांनो, या आपल्या सिरीज मधला बेस्ट आणि बेस्ट सीन म्हणजे काय सांगू का, तो म्हणजे हा सीन बघू शकता. सकाळचे वाजल्यात 6 आणि समोरचा व्ह्यू बघू शकता किती भारी वाटतोय. हा आहे समृद्धी महामार्ग आणि गाड्या बघू शकता किती फास्ट चालतात. पण हा समोरचा व्ह्यू आणि आपला लंगडा महाराज आशिष भाऊ. आशिष, कसा आहे व्ह्यू बाबा?
काय व्ह्यू वाटतो रे, एक नंबर, एक नंबर. इकडे बघा, इकडं गाव आहे कोणतं तरी आणि हा रोड पूर्ण.
मित्रांनो, तुम्हाला सांगू, आता 7 वाजता ऊन लागायला, 7:30 वाजता, 7:30 वाजता ऊन लागेल.
हा बघ ना, आताच बघ ना, लाल भडक झालेला आहे. तर आता इथे जरा फोटोशूट करू आणि मग जाऊ आपल्या मार्गावर. आम्ही जस्ट 250 किलोमीटर कव्हर केलाय, अजून आम्हाला 150 किलोमीटर लांब जायचं आहे. मस्त सर्व फोटो काढतात आणि तुम्हाला निसर्गाचा अद्भुत असा चमत्कार दाखवतोय. बघू शकता संपूर्ण आकाश असा लाल झालेला आहे पूर्ण. या समृद्धी महामार्गाच्या रोडला आम्ही ड्राईव्ह करतोय आणि समोरचा क्लायमेट बघू शकता. असा दृश्य बघायला खरंच खूप नशीब लागतात. आणि आज आमची ट्रिप आहे ना ती खरीच खूप भारी झालेली आहे. अरे पोरं बघा, पोरं बघा, यांची ऍक्शन बघा, खतरनाक एकदम. बघा मस्ती. ए लंगडा भाग जा.
And I've been dreaming on in my head like I've seen it. A life worth living is a life with meaning. I'll do what I love till my heart stops beating. I'm feeding this demon. Got a taste, can't erase bitterness in my face. Work a job every day till your dreams fade away. Like a card, never change, play the game that we say. I need a break. I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on. I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on.
मित्रांनो, तर आताच येऊन पोहोचलोय आपण छत्रपती संभाजीनगरला. आणि समोर बघू शकता हा आहे देवगिरी किल्ला. असा किल्ला, अजिंक्य किल्ला जो आजपर्यंत कोणी जिंकू नाही शकला. आणि तुम्हाला माहीतच असेल की मागच्या वेळी या किल्ल्याला सुद्धा आग लागलेली होती, त्याच्यामुळं अजून पण निशाण दिसतात बघा आगीचे तिथे. खूप भारी किल्ला आहे. आशिष, जायचा का ट्रेकला? आम्ही गेलो असतो पण आशिष लंगडा आहे ना, म्हणून आम्ही जाणार नाही तिकडे.
थोड्या दिवसांनी जाऊया.
हे बघा, बऱ्याचशा वास्तू पण दिसतात अजून किल्ल्याच्या.
तुझ्यावर बॉल पडलाय.
आताच येऊन पोचलोय आम्ही खुलदाबादला आणि ते म्हणजे आम्हाला दर्शन करायचं आहे भद्रा मारुती. म्हणजे तुम्ही एक आपला मागचा ब्लॉग बघितला असेल सुनीच्या गावाचा, तेव्हा आपण ते भद्रा मारुतीला व्हिजिट केलेला. आणि भद्रा मारुती म्हणजे ना जी आपल्या बजरंगबलींची शयना अवस्थेत म्हणजे झोपलेल्या अवस्थेत अशी मूर्ती आहे ती.
भद्रा मारुतीची आणि अशीच एक MPला पण आहे मध्य प्रदेशमध्ये. तर या फक्त दोनच अशा मूर्त्या आहेत ज्या शयना अवस्थेत आहेत. तर ती भद्रा मारुतीचं मंदिर बघायला आपण जाणार आहोत. पण आम्हाला आंघोळ करायची होती म्हणून आम्ही एक ठिकाण शोधत होतो आणि आम्हाला शेवटी ठिकाण भेटलेलं आहे आणि तो म्हणजे तन्मय लॉज. आणि इथं आम्ही आता बॅग वगैरे काढतोय आणि खरं सांगतो इथं आम्हाला फक्त 400 रुपयामध्ये 7 जणांना आंघोळीसाठी मस्त एक रूम दिलाय त्यांनी. मग आता इकडे मस्त सर्व आम्ही फ्रेश वगैरे होऊ आणि मग जाऊ भद्रा मारुती मंदिरला. आणि तुम्ही पण कधी येत असाल ना तर तन्मय लॉज इकडं म्हणजे तुम्हाला आंघोळीला वगैरे रिफ्रेश व्हायला तुम्हाला मस्त जागा भेटेल आणि प्राइस पण खूप कमी आहे. ए ड्रायव्हर वरती वरती इधर से आगे.
कुठे?
हे मस्त झालं ना काम आपलं 400 रुपयामध्ये.
बरं.
तुमच्या गावची लोक लुटत नाही रे आशिष. ही आहे आमची 400 रुपयावाली रूम आणि 400 रुपये फुल पैसा वसूल केला नाही का रे?
400 रुपये फुल पैसे.
400 म्हणजे जास्त कला द्यायचं, आंघोळ तर करायची होती फक्त.
ए हो, मग आपल्या इकडे डोंबिवलीत द्यायशील का 400 रुपये
हा, 400 रुपयाचा
इकडे काय
7 जणांना?
चष्मा,
खानदेशी लोकांना काय
400 रुपयाचा चष्मा.
आशिष तू इथं आल्यावर सेम इकडच्या लोकांसारखा दिसायला चालू होतं काय?
सुलतान मिर्झा, सुलतान मिर्झा. नाही, सॉरी सॉरी.
सॉरी बोल, सॉरी बोल <laughs> भाई. भाई आपल्याला माहिती आहे कट्टर आहे आपण आता. सुलतान मिलतान नाही चलेगा इधर, इधर सिर्फ राजा महाराजा चलेगा.
त्याचा बाप कोण आहे? सुलतानचा बाप कोण आहे?
नाही माहित.
चला तर मित्रांनो आता आपण मस्त जाऊ, आपलं सामान सर्व गाडीत भरूया परत आणि जाऊया पहिला ते म्हणजे भद्रा मारुती मंदिरामध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज.
चला फायनली येऊन पोचलोय तो भद्रा मारुती मंदिरात आणि आपली पोरं सर्व चाललेत मंदिरात. आणि आम्ही गाडी तिथं पार्किंगला लावले. पार्किंगचे आम्हाला जवळजवळ 20 रुपये पडले आणि आता चाललोय मंदिरात. विकास भाई आपलं काम सर्व मस्त स्वस्तामध्ये होतं ना.
हा. हो.
पार्किंगचे पण 20 रुपये घेतले फक्त आपल्याकडून.
हो. वा.
आशिषच्या गावाची काहीतरी ओळख झाली ना वाटतं.
चांगला दिवस चांगलाच आज सुरू झाला नाही, मस्त वाटतंय.
तो बघू शकता तो मंदिर आहे समोरच. तर जवळ गेल्यावर तुम्हाला जवळचे दृश्य दाखवतो पूर्ण.
एकदम छानपणे आमचा दर्शन झाला भद्रा मारुती मंदिराचा. आणि तुम्ही बघितलं असेल बजरंगबलीची मूर्ती किती भारी होती ती शयनावस्थेतील. तर इथला फिरून झाला आता आमचा आणि आता आम्ही चाललो ellora केव्सला. तिथं kailash temple आणि वेरूळ लेणी बघू. सो भेटतो तुम्हाला तिथे. प्रसाद पण घेतले मस्त खायला. तर पहिलेच एंट्री व आमची चेकिंग झालेली आहे. जसं काय आतंकवादी आहे, मेन चिंगाला बघून त्यांना वाटला का आतंकवादी वगैरे आहे. इथं आहे तिकीट काउंटर,
झाड बघ किती भारी.
तिकीट काढूया मस्त आपलं. तुला काय वाटतं किती तिकीट असेल?
50 रुपये.
अंडरच असेल त्याच्या, मला वाटतं.
हा, मस्त एकदम प्लेस एकदम भारी आहे. झाडं तर वेगवेगळे, क्लायमेट पण एकदम भारी.
क्लायमेट बघ ना किती भारी झालंय. आणि तो आहे kailas mandir, तो बघ समोर राहून.
वाव, किती छान आहे ते. आज आम्ही बघणार तिथे जाऊन, फर्स्ट टाइम आहे. इकडे
हे इकडे तिकीट घर भाई, तिकीट तर काढलंय 280 राहुल, म्हणजे पर पर्सन किती आलंय? 7 चोक 28, 40 रुपये.
28.
आम्ही काढलाय तिकीट आणि बघू शकता आपली सर्व पोरं चालल्यात आता कैलास टेम्पलच्या दिशेने. आणि विकास भाऊला स्पेशल काहीतरी बोलायचं होताच,
मला हे बोलायचं आहे की इतक्या दिवसांनी नाही फिरायला आलोय ना, म्हणजे खूप छान वाटतंय खरंच.
जोरात बोल
आणि मित्र असले ना आपले तर खूप मजा येते.
भाऊ. तुझ्यातली एक गोष्ट आवडली मला, काय सांग?
काय?
तू जो माथ्यावर टीका लावलाय ना तो.
हो, जय श्रीराम,
जय श्रीराम.
पैसे नाही दिले पण ते बिचारे 10 पोरांनी पैसे मागतो, दादा पैसे दे पैसे दे, पळायला मग मी दिले शेवटी लास्टला मी पैसे दिले.
जय महाकाल. रे रे, अहो पैसे दिले
इतना भी सच नाही बोलणार था यार आशिष.
मित्राचं काय तर चांगलं झालेलं पाहिजे.
नाही जाऊ दे गाईस, त्यांनी काय नाही आशिषनी दिले ना तेवढेच बस आहे.
चांगलं झालेलं काय लोकांनी
विकासला माहीत नव्हतं पैसे द्यायचे, त्याच्याकडे सुट्टे नव्हते ना म्हणून त्यांनी नाही दिले. तर बघू शकता समोरच आहे आपला kailash temple आणि व्ह्यू बघा किती भारी आहे, किती सुंदर असा परिसर आहे कैलास टेम्पलचा. आणि हा एंट्रन्स आहे. तर आता जाऊया आपण आतमधून मंदिर बघूया. आशिष, आपली दुसरी वेळ आहे ना यायची,
नाही आता हो दुसरी वेळ
तर दुसऱ्यांदा बघू आम्ही कैलास.
3 वर्ष अगोदर आलतो वाटतं, 3-4 वर्ष अगोदर.
हां, सुनीलच्या भावाचं लग्न होतं तेव्हा आलेलो आम्ही. एंट्रन्स.
वहिनीला आणली नाही अजून <laughs> इथे फिरायला.
मग तुझा गाव असून भाई तू आणत नाही.
येऊया आपण, तुझं लग्न झालं की येऊया आपल्या गावात.
हो चालेल नक्कीच बाबा.
आताच आम्ही वरती जाऊन आलो, पाया पडून आलो. बघू शकता हा आहे kailas mandir आणि हा तोच प्लेस आहे जो आपल्या 20 रुपयाच्या नोटवर छापलेला आहे. बघू शकता हा स्तंभ आणि हा स्तंभ. तुम्ही एवढे दिवस जो बघता 20 रुपयाच्या नोटीवर जो स्तंभ आहे ना, तो हा स्तंभ आहे कैलास मंदिरचा. आशिष, कसं आहे मंदिर?
एक नंबर आहे. सेकंड टाइम आलो आम्ही आणि बघून मग इच्छा आहे, असं मन भरत नाही खूप, असं असं बघत बसावं.
मूर्त्या बघा ना केवढ्या आहेत.
वगैरे खूप
याचा वैशिष्ट्य काय माहिती आहे का? या मंदिराला कितीतरी वेळा औरंगजेबांनी तोडायचा प्रयत्न केला.
पण तुटला नाही.
मेन त्याची छावणी इथं असताना पण छत्रपती संभाजीनगरमध्ये पण तो कधीच तोडू नाही शकला. हा होता आतला परिसर कैलास मंदिराचा. बघू शकता इथून पण किती भारी आणि अवाढव्य असा दिसतोय. हे बघा इकडनं कसा दिसतोय तो स्तंभ. तर आम्ही आता इकडनं निघतोय कारण की आम्हाला आज खूप घाई आहे, गणेशच्या हल्दीला पण पोहोचायचोय. सो आता निघतो, जातो आता पुढे.
हॅलो, कुठे आहे?
आम्हाला पुढे ज्योतिर्लिंग करायचं आहे घृष्णेश्वरला, तिकडे पण गर्दी असते. सो निघतोय आता इकडं.
हॅलो.
तर आता पोचलोय आपण घृष्णेश्वर मंदिराजवळ आणि गाडी लावले पार्किंगला. आणि बघू शकता चष्मा वगैरे, परत वॉच आणि बेल्ट वगैरे सर्व. आणि मुलांना खास करून टी शर्ट काढून म्हणजे कमरेच्या वरती सर्व कपडे काढून जायलाच लागतो या मंदिरात. आता जाऊया. 12वं ज्योतिर्लिंग म्हणजे सर्वात शेवटचं ज्योतिर्लिंग ना रे प्रथमेशला सर्व माहिती आहे.
पाहिला असताना जरा लवकर चल.
पाय तर लासणारच रे, देव आपली परीक्षा घेतोय.
देव नुसता परीक्षाच घेतोय,
फल कधी देणार आपल्याला?
फल कधी देणार?
देईल देईल. 3 करोड लागणार भाऊ आपल्याला. 3 करोड लागतील, 3 करोड.
देवाने नाव लिहिला, बाकी तर कुठचं लिहायचं इसरूनच गेला वाटतं.
हा ना, नाव द्यायला मळवी माली असा दिला मोठा मोठा नाव, पण त्याचा काही उपयोग नाही झाला का रे? गर्दी बघा किती गर्दी इथे, डेंजर गर्दी एकदम. आज शनिवार आहे ना, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे. तर दर्शन झालं आमचं, खूप मस्त दर्शन झालं. थोडी लाईन होती पण तुम्हाला माहितीच आहे की आतमध्ये मोबाईल वगैरे टी शर्ट वगैरे काहीच अलाउड नसतो सर, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला काय जमलं नाही. दर्शन केला मस्त मस्त, धागा वगैरे बांधून घेतला बघा देवाचा. आणि आता पोरा बघा उन्हात वाट लागले सर्वांचे, सर्व सावलीत थांबले. हे बघा, ऍक्च्युली गण्याचं लग्न हा नुसता बहाणा आहे, पण त्याच्या पाठच्या मार्गाने आम्हाला एवढे सारे प्लेसेस फिरायला भेटले, याचा खूप आनंद आहे आम्हाला. आता गण्याच्या गावाला गेल्यावर गण्या कशी सोय करेल ते ना आम्हाला माहिती, पण आता जवळजवळ ना 39-40 डिग्री टेम्परेचर आहे आणि बिना चपलीचे पाय एकदम वाट लागले. काय रे पाय
ये बाबा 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 बाबा.
हे लेका पाय बुजू राहिले का भाई? स्वॅग आहे, स्वॅग आहे.
महादेवाचे भक्त आम्ही,
आम्हाला चटके काय डोसणार, फक्त आम्हाला एकच गोष्टीची भीती आहे ती म्हणजे गाण्याची.
आम्हाला कशाला चटके लागणार.
आशिष रस प्यायला ये म्हणलं माय, ये रस पिया ये बालू.
ए तू पाणीपुरी खायचा अजून काय?
ए भाऊ मोगरा कुठे राहते? माहित नाही भाई भावाला. केले गेले हो. सचिन कुमावत प्रस्तुत. नाही जसं टेंट बघा किती भारी वाटलंय, म्हणजे झाडाची किंमत बघा किती समजते आपल्याला इथं की एवढा ना यो प्युअर वाटला ना. आपल्या इथे कसं असतं माहिती ना, डार्क एकदम. का पिला मी देव बाई कवरी सावली पडते तिकडे. गाडी पण आपली जरा सावलीमध्ये लावली. अजून एक तास बाकी राहिलाय, मग आम्ही एक तासात आशिषच्या गावाला असू.
या चला गण्याला हलद लावायला या. गण्याचे मामा मामी सर्वांनी यावा.
चला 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 गाण्याच्या हल्दीला चला, गाण्याच्या हल्दीला चला.
वर्मा कुठे गेली वर्मा?
बांगोऱ्या फोरू गाण्याचे हलदीचा गण्या कसा काला डुकर.
ती धवलारीन बाई माहितीये ना, अवनी पाटील, तिचं मार्केट खायचं वाटतं तुम्हाला दोघांना.
आम्ही गाडीत मस्तपैकी पट्टे गेलतोय आणि ते पण म्हणजे 5 रुपये पलटी गेम आहे.
पाचच वार ना आशिष नाहीये.
बघू आता पहिला गेम कोणाला लागतो. जाता जाता पक्के पैसे जमा झाले पाहिजेत. आयलं एक इंटरनॅशनल कार्ड बघा सूरजनी कशा पंजा सत्ता.
500 डोक, 500 डोक.
ए जोकर
थांब थांब, जोकर असलं तर या.
नाही गुल्ल्या आईला पत्या जिंकला रे.
किंग खान. पाच पाच सगळ्यांना, पाच पाच. हा.
हा चल, 5-5 रुपये,
ए, लिहून ठेव, लिहून ठेव.
5-5 रुपये झाले सगळ्यांवर. 5-5 रुपयांनी बाई पार बंगला बांधू शकतो. हे आम्ही गण्याकडून शिकलोय.
मी काय बोलतो, आपण लय लांब पर्यंत जाणार आहे, 5 मध्ये उद्ध्वस्त हो.
काय गण्याने 5-5 रुपयाचा भाडा बांधून भाई एक बंगला बांधला, लक्षात ठेव.
1 2 3 4
ए! काय शान आहे बघ, माती माती पण उचलतोय.
1.